हॅलो, हाय, नमस्कार. मी विशाखा आंबोळकर माझ्या Saishree vlog and food या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात जाऊ दे हीच माझी इच्छा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मी माझ्या आठवड्याच्या कामांचं पूर्वनियोजन कसं करते, जेवणाचं पूर्वनियोजन कसं करते आणि आपण गृहिणी असू देत किंवा वर्किंग वुमन असू देत, वेळेवर जर काय बनवायचं असलं तर त्याची तयारी कशी करून ठेवते, तर ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर माझा व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडले तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर चला तर दाखवते मी तुम्हाला कसं करते. तर चला,
बाजारामधून घेऊन आले मी आठवड्याची भाजी. 1 किलो टोमॅटो घेऊन आली आहे, एक मोठी मेथीची जुडी घेऊन आली आहे, एक पाव अद्रक आणलं आहे, 1 किलो कांदे घेऊन आली आणि अर्धा किलो बटाटे घेऊन आले. बटाटे एवढे जास्त वापरत नाही आम्ही. आणि कांदे म्हणायचे झाले तर मी नेहमी आणते 2-3 किलो, पण आता कांदे सध्या नवीन आहेत बाजारामध्ये आणि लगेच खराब होतात कांदे, त्यामुळे 1च किलो आणले आहेत. मागे अर्धे वाया गेलेले. आणि कोथिंबीरची मोठी जुडी आणली आहे, सो थोडे वडे बनवायला ठेवेन आणि बाकीचे वापरायला घेईन. आणि टोमॅटो मी आता एका कंटेनरमध्ये भरून ठेवते. कढीपत्ता पण आणलाय, सो टोमॅटो एका कंटेनरमध्ये भरून ठेवले आहेत. आणि मिरच्यांचे देठ मी तोडून ठेवले आहेत, जेणेकरून मिरची फ्रेश राहील, हिरवीगार राहील आणि ताजी राहील आपली आणि पिकणार नाही. मेन म्हणजे मिरची पिकत नाही देठ काढून ठेवले तर. सो एका डब्यामध्ये खाली ठेवायचं आहे कागद, त्याच्यावर ठेवायची मिरची आणि नंतर झाकण लावून 10 ते 15 दिवस मिरच्या जशाच्या तशा फ्रीजला राहतात. आणि अद्रक आता हिवाळा आहे तर चहासाठी लागतो, त्यामुळे मी 1 पाव अद्रक आणलं होतं, तर ते मी स्वच्छ पाण्याने धुवून कोरडं करून ठेवलंय आणि ते आता एका कंटेनरमध्ये ठेवेन फ्रीजमध्ये, मग ते पण तसंच ताजं तर ताजं राहील आणि पटकन आपल्याला वापरायला येईल धुतलं असल्यामुळे. मेथीची भाजी पण साफ करून ठेवली आहे, तर आता मी लगेच वापरणार आहे म्हणून पिशवीमध्ये बांधून ठेवली आहे, नाहीतर ती पण एका कागदामध्ये अशी छान गुंडाळून ठेवली तर ती पण तशी तशी ताजी राहू शकते. आणि कडधान्यामध्ये मी घातलं होतं फुगत, मटकी 2 दिवसाआधी घातली होती, किंवा कुठली पण तुम्हाला कुठले पण कडधान्य असू दे, तुम्हाला जे घालायचे असेल ते तुम्ही 2 दिवसाआधी फुगत घालून नंतर तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता फ्रीजला. सो मी घातली होती मटकी आणि वाल घातले होते फुगत, त्याला पण छान मोड आले आहेत, ते पण मी आता स्टोअर करून ठेवेन आणि जेव्हा मला भाजी बनवायची असेल तेव्हा काढून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून थोडा वेळ फुगत ठेवून साल काढून नंतर बनवून घेईन. आणि आता आमच्यामध्ये असतं वाटण, म्हणजे कडधान्यांच्या भाजींना किंवा असं मसाल्यांच्या भाज्यांना वाटण असतं कोकणीमध्ये. तर मी कांदा आणि खोबऱ्याचं आणि त्यामध्ये अद्रक लसूणचं असतं आमचं वाटण. सो मी लसूण पण सोलून ठेवला आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट करून ठेवणार आहे कोथिंबीरची थोडीशी, जेणेकरून आपल्याला इन्स्टंट अशी कधी पण वापरता येईल किंवा झटपट आपली अशी कुठली भाजी बनवायची असेल, जास्त करून मी ही मसाल्यांच्या भाज्यामध्येच वापरते, तर त्यामध्ये पटकन टाकायला आपल्याला बरी पडेल. आणि कांदा खोबरं भाजून ठेवते छान एकदम मऊसर तांबूसर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला कांदा खोबरं आणि त्याची वाटण करून आपल्याला आठवड्याभर आपलं वापरू शकतो आपण ते. कुठल्या पण कडधान्याच्या भाजींना म्हणू देत किंवा कुठल्या पण चिकन असू देत, तर आपण इन्स्टंट असं वापरू शकतो पटकन. मग त्याच्यासाठी मी हे वाटण पण करून ठेवते आठवड्याचं. आणि छान मिक्सरला बारीक वाटून पाण्याचा जास्त वापर नाही करायचा, जेणेकरून ते खराब होणार नाही. सो असं वाटून ठेवते. आमच्यामध्ये हे असं वाटण असतं किंवा प्रत्येक प्रांतामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीनुसार वाटण असतं, तर तसं तुम्ही बनवून तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता 8 दिवस तरी फ्रीजला. आपल्या घरी गृहिणींना पण कामात पटकन काम होतं आपलं, आणि वर्किंग वुमन तर त्यांच्यासाठी तर बरंच आहे. सो असं मी स्टोअर करून ठेवते फ्रीजला, 8-10 दिवस तर चांगलं एकदम टिकू शकतं. आणि कोणी कोणी शेंगदाण्याचा कूट वापरतात भाजीमध्ये, आम्ही पण वापरते मेथीच्या भाजीमध्ये किंवा कुठले झटपट अशी आपली भाजी बनवायची असेल, सुकी भाजी, हिरव्या पालेभाज्या, त्यामध्ये शेंगदाण्याच्या कुटाने एकदम भारी चव येते, एकदम टेस्ट. आणि इकडे खानदेशी याच्यामध्ये तर खानदेशी भागामध्ये तर हेच वापरतात शेंगदाण्याचं कूट मराठवाड्यामध्ये, तर एकदम भारी टेस्ट येते, त्यांच्या भाज्या पण एकदम टेस्टी लागतात. सो हिरव्या पालेभाज्या आहेत त्यामध्ये आपण हे कूट लगेच वापरू शकतो जर आपलं बनवलं असलं तर. तर हे पण एका डब्यामध्ये आपण स्टोअर करून ठेवू शकतो किंवा भरली वांगी आहेत, भरल्या वांग्यामध्ये तर हे वापरतातच, तर आपण हे स्टोअर करून ठेवतो. आणि हे मी इलायची पावडर करून ठेवली आहे, तर ती वरची वरची मोठी मी चहामध्ये टाकते आणि खालची जी पावडर आहे ती इन्स्टंट आपल्याला काही पण गोड बनवायचं असलं त्यामध्ये वापरते. आणि आमच्यामध्ये खोबरं वापरतात कोकणीमध्ये, ओलं खोबरं, कुठल्या पण भाज्यामध्ये ओलं खोबरं टाकतात. सो ते पण मी खाऊन ठेवते आणि एका डब्यामध्ये भरून ठेवते. मग मला जर जेव्हा वापरायचं असेल, कढी बनवायची असेल, डाळ बनवायची असेल किंवा कुठल्याही पालेभाजीमध्ये टाकायचं असेल तर ते पण मी ते स्टोअर करून ठेवते आणि मला इन्स्टंट वापरता येतं ते पण. आणि आता कोथिंबीर पण साफ करून ठेवली आहे, तर कोथिंबीर पण मी तशीच साफ करून ठेवते आणि एका डब्यामध्ये तिथे खाली घालून ठेवते एक छोटासा पेपर आणि त्याच्यावर कोथिंबीर ठेवते आणि छान डब्बा पॅक करून राहू शकते आपली अशी कोथिंबीर. प्लास्टिकमध्ये कसं पाणी सुटतं, डब्यामध्ये खाली कागदाला एवढं पाणी सुटत नाही.
कढीपत्ता एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये स्टोअर करून.
आणि हे मी कढी तोच कोथिंबीरच्या बाजूला ठेवून ती पिशवी तसं स्टोअर करून ठेवते फ्रीजला, मग जेणेकरून आपल्याला कढीपत्ता आणि कोथिंबीर लगेच वापरायची असेल तर लगेच भेटेल पण, आणि कसं ती ताजी पण राहील भरपूर दिवस. तर ही मी कोथिंबीर साफ करून ठेवली होती वडीसाठी. आणि लसूण पण आपण ज्यांना म्हणजे खूपच घाई असते त्यांनी सोलून पण ठेवू शकता, पण मी अशीच वापरते. आणि ही याची मी
तर अशी माझी आठवड्याची पूर्वतयारी आहे. आणि आम्ही जास्त करून व्हेज नॉनव्हेज दोन्ही मिक्स खातो. सोमवार, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार असतं व्हेज, बुधवार, शुक्रवार आणि रविवार कंपल्सरी असतं नॉनव्हेज. सो आम्ही मिक्स आहोत, तर त्याच्यामुळे एवढी भाजी वगैरे आणून ठेवत नाही. आणि जवळच भाजी मार्केट आहे, तिथून फ्रेश रोज भाजी भेटते. सो असं आहे माझं रुटीन. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.